Coastal Road विरोधात Mumbai तील वरळी कोळीवाड्यातील कोळी बांधवांनी ऐन लोकसभा निवडणुकांच्या मध्यातच मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय. राजकीय पक्ष केवळ आश्वासनं देत असल्याने यंदा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय या कोळी बांधवांनी घेतलाय. खरं तर वरळी कोळीवाडा हा Shivsena चा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. मात्र याच मतदारसंघातील मतदात्यांनी मतदानावर घातलेल्या या बहिष्कारामुळे याचा मोठा फटका Shivsena चे उमेदवार अरविंद सावंत यांना बसण्याची शक्यता आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी कोळी बांधवांशी बातचीत केली आहे. पाहूया काय म्हणतायत हे कोळी बांधव.
कोस्टल रोडला कोळी बांधव जे आहेत ते पहिल्यापासून विरोध विरोध जो आहे तो करत आले होते, पण आता निवडणुकीचा काळ जवळ आलेला आहे, ऐन निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि कोळी बांधवांनी एक वेगळा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे मतदान करणार नाही. याबद्दल याबद्दल जे आहे आपण कोळी बांधवांशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत काय नेमकं कारण आहे तुम्ही यंदाच्या निवडणुकीत जे आहे मतदान करणार नाही, मतदानावर तुम्ही बहिष्कार घालणार आहात असं कळलेलं आहे, काय बोलाल याबद्दल?
कारण कोस्टल रोडमध्ये आम्ही जेव्हा सरकारकडे म्हणजे आपल्या पक्षांकडे गेलो, म्हणजे आता आम्ही पक्षाचं कोणाचं नाव घेत नाही, पण एकाही पक्षाने आम्हाला कसल्याच बाबतीत मदत केली नाही. आणि त्यांनी जर आम्हाला कुठच्याच बाबतीत मदत केली नाही तर आम्ही ह्या निवडणुकीला त्यांना कोणती मदत करू? म्हणून ह्या टायमाला आम्हाला जर तुम्ही जर कुठची मदत करत नाही तर आम्ही तुम्हाला कुठची मदत करत नाही, यासाठी आम्ही प्रत्येकाने बहिष्कार टाकला आहे. म्हणजे पूर्ण मच्छीमारांनी, आमच्या वरळी गावातील सर्वांनी, महिला, बंधू भगिनी सर्वांनी म पूर्ण ह्याच्यावरती बहिष्कार केलेला आहे.
त्याच प्रकारे तुम्ही जे आहे कोर्टात धाव घेतली होती, तर कोर्टाचा निर्णय काय आलेला आहे याबद्दल काय बोलाल?
कोर्टाचा निर्णय आमच्या बाजून लागला आहे, पण तो सध्या तात्पुरती स्टे आहे तेवीस तारखेपर्यंत. तेवीस तारखेला पूर्ण काय निर्णय आहे तो होणार आहे. तर आता तरी पण अजून आपलं काय आपल्या बाजून दुसरं काही झालेलंच नाही आहे. त्याच्यामुळे ह्या मतदानाला आम्ही वोटिंग करणार नाही आणि कुठलंही आमचं कोळी बांधव बोला काय तिकडे मतदान करायला जाणार नाही.
त्याच प्रकारे जर पाहिलं तर सिलिंगच्या वेळेसही असाच प्रकार घडला होता, वरळी सिलिंगच्या वेळेस, आणि आत्ता कोस्टल रोडला देखील नेमकं तसाच प्रकार घडतोय, याबद्दल काय?
आता त्यामध्ये बघायला गेलं तर सिलिंगमध्ये पण आम्हाला त्यांनी कलम लावून आम्हाला चाळीस दिवस बंद करून ठेवलेलं, आम्हाला बोटीतसुद्धा चढून दिलं नाही किंवा आमच्या कुठच्याच बाजू मांडल्या नाही. आणि सेम प्रकरण आता पुन्हा आता हेच कोस्टलच्या बाबतीत झालेलं आहे. म्हणून सर्व बाजूनी आम्हाला मारण्याचा प्रयत्न करत आहेत ही लोकं. जसं शेतकऱ्यांना शेती नाही पिकली किंवा काय त्यांचं नुकसान झालं तर ते गव्हर्नमेंट त्यांना मदत करते करते की नाही करते हे अजून आम्हाला नक्की पण माहीत नाही. तर आम आमच्या बाबतीत या गोष्टी कधीच घडल्या नाहीत आणि अजून घडत आलेल्या पण नाही.
त्याच प्रकारे आपल्याबरोबर महिला देखील आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया, त्यांना देखील विचारूया काय सांगाल का की नेमक्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि त्यावर तुम्ही जे आहे मतदानावर बहिष्कार घातलेला आहे, यावर काय बोलाल?
अर्थातच आम्ही बहिष्कार घालणार, कारण जो आमच्या पोटावर पाय आणलेला आहे आज मच्छीमारांच्या. तुम्ही खाली मंत्र्यांना आम्हाला एकच सांगू वाटते, आमचं जीवन जगून बघा आम्ही कसे ज जगतोय ते. नुसतं तुम्ही बाहेरून तुम्ही हे करता ते करता, पण ते आम्ही काय करतो ते बघा प्रत्यक्षात. इथे आज किती महिने झाले मच्छी नाही आहे, सगळी मुलं अशी एक घरात बसलेली आहेत, इतकं शिक्षण घेऊन पण त्यांना नोकरी नाही आणि धंदा करतात. हे काय तुम्ही आज नवीन पैदा केलेला धंदा नाही, हा पिढीचा धंदा आहे, त्या नोकरी नाही त्यामुळे मुलं त्यात पडलेली आहेत. मग तुम्ही नोकऱ्या तरी द्या ना आम्हाला, हा पर्याय शोधून द्या. कशाला मुलं धंदा करतील? मग तुम्हाला वाटेल ते समुद्रात करा, बोटी बांधा, आणखीन काय हॉटेल का काढायची काढा, त्याचा आम्हाला विरोध नाही आहे, पण आमच्या पोटावर पाय आणून सगळं करू नका.
अ, त्याच प्रकारे आत्ता नेमक्या कोणत्या माशां मासे जे आहेत ते येतात आणि त्यावर कितपत परिणाम होतोय त्या, त्या धंद्यावर?
या वेळेला जवळा एवढा येतो, दहा दहा बारा बारा गोणी मोठ्या मोठ्या, या नाही मोठ्या मोठ्या वीस वीस पण तीस तीस किलोची एक एक गोण दहा दहा प्रत्येक मा मच्छीमारांच्या इथे साचतो. या वेळेला एक गोण सुद्धा भरत नाही आणि येतं ते पण सगळा चिखल येतो, तो धुवून धुवून बोटीमध्ये धुवून धुवून आणून वाळत घालावा लागतो. हा आमच्या धंद्यावर परिणाम झालेला आहे.
अ, तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे संसार चालवावा लागतोय, सध्याची परिस्थिती काय आणि कशा प्रकारे तुम्ही हे सगळं करताय, सांभाळताय?
आता संसार आता आमच्या जेव्हा हातात येईल तेव्हा आम्ही संसार चालवणार. आमच्याच हातात काय नाही आलं तर संसार चालवायचा प्रश्नच येत नाही. आणि मेन खा पोटावरच पाय दिल्यावर मग बोलणार का? आणि जे मंत्री येतात ते नुसते बघतात जातात. आता शेतकऱ्यांचे मंत्री बसलेले आहेत, त्यांना कर्जमाफी मिळते, या मिळते. असं जरी शेतकरी मेला तरी ते सांगतात आत्महत्याच केली. मग कोळी लोकांना पण आता वाटतं तीच, म्हणजे असं जरी कोण मेला तरी तेच दाखवायला लागेल, बाबा आत्महत्या केली. शेवटी हाच पर्याय राहील, दुसरा काय पर्याय राहणार नाही. आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या केली म्हणून त्यांना तुम्ही दरवर्षी कर्जमाफी, हे माफी, ते माफी. आता कोळी लोक तर कुठून कर्ज मिळत बी नाही कोळी लोकांना कुठून, की कर्ज काढले धंद्यासाठी. कोळी लोकांना कुठून कर्ज बी मिळत नाही, म्हणजे कर्ज बुडवायचा प्रश्नच येत नाही त्यांना. जे मिळेल ते हाणायचं, खायचं, नाही तर उपाशी झोपायचं, त्याशिवाय दुसरा काय पर्याय नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही मतदान यंदा करणारच नाही, कारण जे पाच वर्ष आम्ही निवडून दिले, ज्यांनी आमच्यासाठी काम करायला पाहिजे ते आता इथे येतच नाही, बघायला सुद्धा आले नाही. आता एवढं तुम्ही मीडियावर येतं, पेपरला येतं कोस्टल रोडबद्दल, पण एक सुद्धा अजून मंत्री इथे येऊन आम्हाला विचारलं नाही की बाबा हे एवढं झालं याचा तुम्हाला विरोध आहे किंवा काय आहे काय नाही, ते काहीच नाही. आता काल आमचे ते पोरं ते बॅनर, निषेधाचे बॅनर त्या पोलीस स्टेशनमध्ये पाच दहा मिनिटं पण नाही पोरं जाऊन गे आली आणि लगेच बॅनर काढले. याचा अर्थ त्यांना पोलीस स्टेशनला कसं समजलं? दादर पोलीस स्टेशन तर आमच्यापासून खूप लांब आहे. ते येतील पोलीस, फोन केला असेल किंवा कॉल केला असेल तेव्हाच ते आले. बरं बॅनर काढल्यानंतर कारण विचारलं तर त्यांच्याकडे कारण पण नाही काय सांगायला. ते बसले व्हॅनमध्ये पोलिसांनी निघून गेले.
आता दुसरे तर बॅनर वाढदिवसाचे लावतात, कोण मेला त्याच्या श्रद्धांजलीचे लावतात, आणि मग निषेधाचे लावला त्यांनी काढायला नाही पाहिजे होते ना. हाय निषेध म्हणून. आता वरळी बीडीडी चाळीपासून किती ठिकाणी बॅनर लावलेत, मग त्यांचे नाही काढू शकले आणि आमचे काढले. याचा अर्थ या मंत्र्यांचाच हात आहे. त्यांचे खिसे भरलेले आहेत, मग ते आमचा कशाला विचार करते? तुम्ही मरा ना, उपाशी मरतायत तर.
आणि हा धंदा आमचा आजचा नाही, खूप पिढीचा धंदा आहे, आजचा धंदा नाही आहे ना.
त्याच्यामुळे आम्ही मतदान अजिबात करणार नाही. कोणीच आम्ही मतदानाला जाणार नाही. आणि इथे कोण मत मागायला आलं तरी त्यांना हकलवून लावायची ताकद आमच्यामध्ये.
आम्ही एक झेंडा सुद्धा इथे लावून देणार नाही, कुठच्या मंदिराचा पार्टीचा झेंडा सुद्धा इथे लावून देणार नाही. एवढे सगळे प-, चिडलेले आहेत, कारण आज आमच्या पोटावर इतकं पाय आणलाय, त्यांना कुठची खुशी मिळणार आहे आमच्या पोटावर पाय आणून? काय साध्य होणार आहे याच्यात? आज लहान लहान मुलं विचारतात आज काय मावरा आणला, आज फिश कोण. ही तर माझी छोटी नात नेहमी बोलते पापलेट कुठे आहे आजी, पापलेट. मी म्हणलं कुठनं आणायचं पापलेट? पापलेट नेहमी विचारते, कारण खाल्लेलं आहे ना, सगळं खाल्लंय मुलांनी, ते विचारणारच ना. पण शेवटी आता पोटावर प-, उपाशी मारायची वेळ आणली या लोकांना. आता तर दोन महिने मे महिन्यांना ते जून ते जुलैपर्यंत ऑगस्टपर्यंत बोटी बंद, खाणार का हा विचार पडला आमच्या लोकांना. काय करायचा हा विचार पडलाय. कोण येते का नेता आम्हाला विचारायला? कोणी येत नाही. आमची दखल कोणी घेतली नाही अजूनपर्यंत, कोणी दखल घेतली नाही. आमचा मायबाप कोण नाही इथे.
अ, नक्कीच आपण पाहिलं की येत्या दोन महिन्यानंतर या बोटी बंद होणार, पावसाळ्याला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर मच्छीमारी पूर्ण बंद होणार आहे. आत्ता शेवटचे दोन महिने उरले, हाच जो आहे वेळ आहे यांच्याकडे पोटा पाण्याचा प्रश्न आहे आणि त्या त्यांनी असं ठरवलं की यंदाच्या निवडणुकीत कोणालाही मतदान करायचं नाही, मतदानावर संपूर्णपणे बहिष्कार टाकायचा असं कोळी बांधवांनी यंदा लोकसभेच्या निवडणुकीवर ठरवलेलं आहे. Dhananjay Dalvi, H W Marathi news, Mumbai.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.